नमस्कार, मी छाया कस्तुरे. आज मला परत देवी शक्ती पीठबद्दल सांगण्याची संधी मिळाली आहे. मी त्या सर्व वारी महामंडळ आणि संस्कृती महिला मंडळाची आभारी आहे व त्यांनी ह्या कार्यक्रम चालू केला आणि आम्हाला अशी संधी मिळाली आणि पुढे पण आम्हाला अशी संधी मिळत राहावं अशी मी आशा करते. श्री गणेशाय नमः. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार. मी आता आपल्याला शक्तिपीठमधलं मधलं एक पावागड शक्तिपीठ आहे त्याच्याबद्दल मी सांगणार आहे. पावागड मंदिर हे गुजरातमधील पंचमहल जिल्ह्यामधील वडोदरा शहरच्या पन्नास किलोमीटर दुरीवर आहे. म प्राचीन राजधानी चंपानेर नगरी या गुजरातची ही राजधानी आहे. प्र राजधानी चंपानेर नगरीच्या जवळ वर टेकडीवर पावागड टेकडी आहे. पावागड टेकडी ज्वालामुखीच्या खडकातून बनली आहे. पावागड मंदिर हे महाकालिकाचे मंदिर आहे. महाकालिकाची मूर्ती इथे जागृत मूर्ती आहे. मंदिराच्या खालीच चंपानेर नगरी आहे. चंपानेरचा राजा वनराज चावडा यांनी आपल्या मंत्री चंपाच्या नावावर त्याच्या स्मृतीवर ह्या नगरीला चंपानेर असे नाव दिले. चंपानेरपासून वर चौदाशे एकाहत्तर फीट अंतरावर माची महल आहे. माची महलपासून माची महलपर्यंत आपल्या सर्व गाड्या जातात आणि माची महलपासून रोपवेची व्यवस्था आहे. माची महलपासून पाचशे पन्नास फुटावर पावागड मंदिर आहे आणि तिथून उतरल्यानंतर दोनशे पन्नास पायऱ्या चढून जावे लागते, तरच आपल्याला पावागड मंदिराचे दर्शन होतात. पावागड मंदिर हे एक्कावन्न शक्तिपीठामधून एक शक्तिपीठ आहे. इथे महाकालिकाची मूर्ती जागृत मूर्ती आहे आणि स्वयंभू पण आहे. पुराणात असे म्हटले आहे की दक्ष प्रजापतीची कन्या देवी सतीचा विवाह महादेवाबरोबर झाला होता. एकदा दक्ष प्रजापतीने महा महायज्ञाचे आयोजन केले, तेव्हा त्यांनी सर्व देवी देवता, ऋषीमुनी, देवगण सर्वांना या यज्ञात सामील होण्यासाठी आमंत्रण दिले.
तेव्हा त्यांनी फक्त देवी सती आणि श्री महादेवांना आमंत्रण दिले नाही. देवी सतीला हे कळले आणि तरी पण तिला असं वाटले की आपल्याला आमंत्रण दिले नाही, पण आपण जावं जरूर. मग देवी सतीने महादेवांना विचारले, मी जाऊ का? पण त्यांनी ते नाही म्हटले. तरी पण देवी सती यज्ञात पोहोचली. ती तिथे तिचा आणि महादेवांचा खूप अपमान केला अपमान झाला. देवी सती हा अपमान आणि आपल्या पतीचा अपमान सहन करू शकली नाही. तेव्हा तिने आपल्या योगबलाने आपला देह त्या अग्निकुंडात त्यागला. हे सर्व महादेवाला जेव्हा कळले तेव्हा त्या त्यांचा त्यांना खूप राग आला आणि त्यांनी देवी सतीचे मृत शरीर घेऊन तांडव करत करत ब्रह्मांडात भटकू लागले. सगळीकडे हाहाकार मचला. तेव्हा ती श्री विश श्री विष्णूने हे थांबविण्याकरता, सृष्टीचा विनाश हो विनाश थांबणं थांबवण्याकरता आपल्या सुदर्शन चक्राने देवी सतीचे तुकडे केले. एकावन्न तुकडे असे म्हणतात की एकावन्न तुकडे केले. जिथे जिथे तिचे अंग आणि आभूषण वस्त्र पडले तिथे तिथे देवी शक्तीचे एकावन्न शक्तिपीठ असे झाले. तसेच पावागडला देवी सतीच्या उजव्या पायाचा अंगठा पडला होता, म्हणून महाकाली म्हणून हे पावागड शक्तिपीठ म्हटले जातात. इथे महाकालिकाचे दक्षिणमुखी मूर्ती आहे, त्यामुळे या मंदिराचे विशेष महत्त्व आहे. इथे तांत्रिक पद्धतीची पूजा केली जाते. हिंदू धर्मानुसार माता कालिकाची मूर्ती जागृत आणि स्वयंभू असल्यामुळे हे स्थान पवित्र स्थान म्हटल्यास गेले आहे. माता कालिकाचे चार रूप आहे: दक्षिणाकाली, शमशानकाली, मातृकाली आणि महाकाली. माता कालिकाला जगदंबाची महामाया पण असे म्हणतात. मा सतीने पार्वतीच्या रूपात जन्म घेतला तेव्हा आधीच सतीने आपल्या दहा जन्माची झाकी महादेवाला दाखवून दिली होती. महाकालीने इथे सर्व शत्रूवर विजय प्राप्त केली होती, तेव्हा या मंदिराला शत्रुंजय मंदिर असे म्हणतात. माता कालिकाने अनेक दुष्टांचा संहार इथे केला. असे म्हणतात की माता कालिकाने इथेच महिषासूर राक्षसाचा पण वध केला होता. राक्षसाचा वध करण्याआधीच देवीने आपले करण्यास करण्यासाठीच देवीने आपले रौद्र रूप धारण करून धारण केले होते. माता कालिकाचे हे मुखवटे त्यांचे रौद्र रूपातच इथे स्थापित आहे.
मध्ये माता कालिका एक बाजूला मध्ये माता कालिका एका बाजूला महाकालिका आणि एका बाजूला चर्मादेवीची मूर्ती आहे. महाकालिकाचे फक्त डोळ्यामध्ये अति तेज दिसते आणि तिचे डोळ्यात तो रौद्र रूप बरोबर दिसून येतो. पण जी आपण तिथे दर्शनाला जातो तेव्हा त्या महाकालिकाच्या डोळ्याकडे जेव्हा आपण बघतो तेव्हा तिथे तिथे गेल्याबरोबरच आपले मन एकदम शांत होऊन जाते. असे म्हटल्या जाते की श्री ऋषी विश्वामित्रांनी इथे पावागडच्या टेकडीवर माता कालिकाची तपस्या केली होती आणि तिला प्रसन्न करण्यासाठी त्यांनी घोर तपस्या केली. देवी कालिका त्यांच्या तपस्यांनी प्रसन्न झाली आणि तिने आपले साक्षात भव्य रूप विश्वामित्रांना दाखवले. तेव्हा विश्वामित्रांनी म्हणे, इथे राक्षसांचा खूप हे झा म्हणजे जास्त त्रास देऊ लागले ऋषीमुनींना, म्हणून इथे राक्षसांचा वध करण्यासाठी मी ही प्रार्थना तुम्हाला केली आहे आणि तुम्ही इथे स्थापित व्हावं असं मा माझी इच्छा आहे. दे देवी कालिकांनी म्हटलं की हो. मग तेव्हा तेव्हापासून देवी देवी कालिका इथे स्थापित झाली. असे म्हणतात असे म्हणतात की ही स्थापना ऋषी ऋषी विश्वामित्रांनी देवी कालिकाची मूर्तीची स्थापना पण त्यांनीच केली होती. पावागडला जी नदी वाहते ना ती ती पण ऋषी मित्र विश्वामित्र त्यांच्या नावाने त्या नदीचं नाव ऋषी विश्वामित्री असे ठेवले आहे. असे म्हटल्या जाते की प्रभू रा रामचंद्राच्या राज्यापासूनच हे मंदिर आहे. श्रीरामाचे पुत्र लव आणि कुश यांनी पण टेकडीवर येऊन मोक्ष प्राप्त केले होते. म्हणूनच या गडाला पवित्र घर म्हटल्या जाते. सर्व भाविकांची मनोकामना पण पूर्ण होते इथे. रिकाम्या हाती कोणी जात नाही. आणि काही बौद्ध ध धर्माचे लोक भिक्षुक जे आहे त्यांनी पण इथे मोक्ष प्राप्त केले होते. एकदा ऋषी विश्वामित्राची गाय कामधेनू तिचे वासरू फिरत फिरत पावागडच्या टेकडीवर जात असता खाईमध्ये पडले. तेव्हा गावामध्ये शोधाशोधी सुरू झाली. गावाच्या माणसाने एका माणसाने गा ते वासरू पडताना पाहिले. तेव्हा त्यांनी ज ऋषीमित्राला ही बातमी दिली. तेव्हा त्यांनी सर्व गावाचे माणसं आणि ऋषी विश्वामित्र आणि कामधेनू गायला घेऊन ते त्या खाईपाशी आले.
आणि जेव्हा त्यांनी पाहिलं की ही खाली पडली, वासरू खाली खाईमध्ये पडला आहे, तेव्हा त्यांनी ऋषीमुनींनी देवी देवीला प्रसन्न आवाहन केलं आणि ती देवी प्रसन्न झाली आणि प्रकट झाली. तेव्हा सांग तेव्हा देवीने सांगितले की वासरूची आई कामधेनू आहे, तीच आपल्या वासरूला वाचवेल. मातृमध्ये खूप शक्ती असते, तेव्हा तिच्या दुधानेही खाई भरून जाईल आणि त्याचबरोबर वासरू पण वर येईल. देवी कामधेनूला देव देवी शक्तीनी देवी महाकालीनी शक्ती दिली. तिथे आपल्या दुधाने ती खाई भरली आणि तिचे वासरू त्याच दुधाबरोबर वर आले. हे सर्व गावातील लोकांनी तिचे दर्शन केले. ज्या या जागेला दुधिया तालाब पण असे म्हणतात. पौराणिक कथेनुसार इथे द दर नवरात्रीला गरबा होतो. शेकडो भाविक इथे गरबा खेळायला येतात. सर्व भाविक ज जत्रेमध्ये गरबा खेळत असताना एक म एकदा देवीला देवा देवी महाकालिकेने एक सुंदर कन्येरूपे कन्यारूप रूप घेऊन धारण करून नगरात भ्रमण करता करता ती गरबा जिथे चालू होता तिथे ती आली आणि गरबा पाहताना तिला पण इच्छा झाली की नाच आपण पण नाचू आणि ती गरबामध्ये नाचू लागली. अतिसुंदर रूप तिने घेतलं होतं. त्या दरम्यान तिथला राजा जयसिंग, त्याला त्यांना पटई रावळ पण असे म्हणतात म्हणतात तो तिच्या रूपावर भाळला आणि नाचता नाचता त्याने तिचा हात धरला. ती देवी एकदम रागात आली. तिने तीन वेळा आपला हात झटकला आणि त्याला म्हटलं, शांत हो आणि तू माझा हात सोड. पण रा राजानी तिचा हात काही सोडला नाही, पण तिने जोरात एकदम हात झटकला. तरी पण राजाने काही ऐकले नाही. तिने म्हणे, तू क्षमा माग माझ्याशी, मी तुला मी कोण आहे तुला माहीत नाही आहे. तरी पण राजा काही स समजायला तयार नव्हता. तेव्हा तिने आपल्या रौद्र रूप प्रकट होऊन महाकालीचा रूप घेऊन त्याला शा राजाला शाप दिला. आणि त्यानंतर त्या तिला सांगित त्यांनी सांगितले राजाला की तुझे नष्ट आत्ताच्या क्षणी नष्ट होईल आहे. तू तेव्हा राजाने खूप क्षमा मागितली, नाही नाही असे करू नको. पण तेव्हा देवी म्हणे, नाही, माझा शाप वाया जाणार नाही. त्यानंतर बरेच वर्ष त्यानंतर तिने मोहम्मद बेगडा, तिथे एक मुस्लिम मुस्लिम राजा होता मोहम्मद बेगडा, त्याच्या स्वप्नात जाऊन त्याला दर्शन दिले आणि म्हटलं की राजा तू राजा तू त्या जयसिंग राजाच्यावर चढाई कर आणि त्याचे सर्व राज्य नष्ट कर. तेव्हा तिने जयसिंग राजावरती मोहम्मद बेगडाने जयसिंग राजावरती चढाई केली आणि त्याचे राज्य आपल्या हाती घेतले आणि राज जयसिंग राजाचा वध केला. तेव्हा काही वर्ष मुस्लिम राजा मोहम्मद बेगडाचे राज्य तिथे स्थापित झाले. पावागडचे दर्शन केल्यानंतर बाहेर थोडं वर जाऊन मुस मुसलमान मुसलमानाचे मुस्लिम एक समुदायाचे एक पवित्र स्थान आहे. तिथे आदनशहा म्हणून मुस्लिम भक्त आहे, तो तो देवीचाच भक्त आहे. त्याने दर त्याची दर्गा तिथे आहे असे म्हणतात. मुस्लिम राज्यामध्ये बहुतेक लोकांचे जबरदस्तीने धर्मपरिवर्तन करण्यात आले होते. तसेच आदनशहाचे पण धर्मपरिवर्तन करण्यात आले, पण तो जातीने हिंदू आहे, हिंदू धर्माचा होता. त्याचे नाव सहदेव जोशी असे असे होते. सहदेव जोशी हे देवी काली महाकालिकाचे खूप भक्त होते. त्यांनी तिथे राहून देवीची खूप सेवा केली. तेव्हा देवीने त्यावर प्रसन्न झाली. तिने आपले दर्शन दिले आणि म्हणाली, माझे दर्शन घेत घेतल्यानंतर तुझे दर्शन घेण्यात येईल आणि इथे तुझी दर्गाह बांधल्या जाईल. म्हणून त्या जागेला आदनशहाची दर्गा असे म्हणतात. ही एक पवित्र दर्गा मानली झाली आहे. आणि मोहम्मद मुसल मुस्लिम समुदाय इथे नेहमी म्हणजे याचे दर्शन करायला, या दर्गाचे दर्शन करायला येतात. असे म्हणतात की पावागडला वाऱ्याचा वेग भयंकर असतो आणि एकसारखा असतो. बाजूला खाई असल्यामुळे वाऱ्याचा वेग सतत असतो. म्हणतात की इथे पवन देवाचा पण वास आहे, म्हणून याला पावागड असे म्हणतात. या पवित्र स्थानावर मायमाऊली आपल्या भक्तांचे सर्व दुःख दूर करते व सर्वांची मनोकामना पूर्ण करते आणि सर्वांचे रक्षण करते. इथे कोणालाही कुठल्याही गोष्टीची कमी पडत नाही. पावागडला दुरून दुरून लोक दर्शनाला येतात. पहिले तर इथे खूप च चढाय चढण्यासाठी काही सोय नव्हती. तेव्हा पायी लोक खडतर रस्त्यातून जाणे येणे करीत होते. भक्तांची श्रद्धा त्यांच्यावर भक्तांची श्रद्धा त्यांना तशी शक्ती पण मिळत होती. पण आता मात्र तिथे सगळीकडे सोय झाली आहे. राहण्याची, खाण्याची भरपूर व्यवस्था झाली आहे. इथे बरेच जैन मंदिर आहे, त्यामुळे जैन लोकांना पण इथे दर्शनाला येत राहतात. हे सर्व धर्मासाठी हे पवित्र स्थान मानल्या जाते आहे. इथली प्रथा आहे की दर नवरात्रीला इथे गरबा होतो. असे म्हणतात देवी कालिका सूक्ष्म रूपात आणि सुंदर कन्येचे रूप घेऊन इथे या गरब्यामध्ये नेहमी नाचू लागते. मंदिराचे द्वार रात्री इथे जगरण जागरण होतं, जत्रा होतो. या मंदिराचे द्वार कधीही बंद होत नाही, म्हणजे स सकाळपासून संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत हे द्वार उघडे राहतात. या देवीला लाल रंगाची चुनरी चढवली जाते. या मंदिरात काला काळा रंग अजिबात वर्ज्य आहे. हिंदू धर्मानुसार महाकालिकाचे खास मंदिर आहे, त्यात पावागड मंदिर हे तीन नंबरावरती आहे. इथे फिरायच्या दृष्टीने पण बरा बरेच स्थान आहे. इथे इथल्या इथल्या प्राकृतिक सौंदर्य अप्रतिम आहे. प्राचीन महल, मस्जिद, जैन मंदिर हे पावागडच्या चढताना थोड्याच अंतरावरती हे मंदिर आहे आणि पुढे नंतर पावागड लागतं. इथे सर्व धर्माचे लोक येतात, त्यामुळे इथे सतत गर्दी असते. या पवित्र स्थानी माय माऊली महाकालीने आपल्या भक्तांचे नेहमी रक्षण केले आणि दुष्टांचा संहार केला, म्हणून जय महाकाली. आता मी दोन ओळी तुमच्यासमोर होते म्हण म्हणणार आहे. पावागडच्या पवित्र स्थानी, पावागडच्या पवित्र स्थानी बसली ती माऊली, बसली ती माऊली. जय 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 महाकाली, जय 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 महाकाली, जय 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 महाकाली. नमस्कार.